नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या देवघराची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती वाढवण्यासाठी काय करावं. म्हणजेच आपल्या देवघराच्या सानिध्यात किंवा देवघरामध्ये अशा कोणत्या गोष्टी ठेवणं टाळावं जेणेकरून आपल्या देवघरासंबंधितली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती वाढणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा आपोआपच वाढायला मदत होईल. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक स्थानाला एक विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे दिशेनुसार. त्यामध्येच अतिविशेष स्थान घरातील देवघराला सुद्धा दिलेलं आहे शास्त्राने, कारण देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते आणि याच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वाद लाभ मिळवून जीवनामध्ये एक प्रकारची सकारात्मकता निर्माण व्हायला मदत होत असते. मात्र याच वेळी या देवघराच्या संबंधात काही चुका ह्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करायला मात्र कारणीभूत ठरतात. असं मानलं जातं की देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने त्या घरातली, देवघरातली आणि आपल्या त्या वास्तूतली नकारात्मक ऊर्जा ही वाढायला लागते. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय नेहमीप्रमाणे आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, अध्यात्म, उपासना अशा विविध विषयातील मुद्द्यांवरती माहिती घेण्यासाठी आपल्या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेल्या नवीन बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून नोटिफिकेशन मिळायला आपल्याला मदत मिळते. चला तर मग जाणून घेऊया देवघराजवळ ठेवलेल्या कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या वस्तू ह्या नकारात्मक ऊर्जा आणतात. अवश्य मंडळी, या वस्तू तुमच्याही देवघरामध्ये असतील तर त्या लगेच काढून टाकण्याची संकल्पना डोक्यात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे घरातील देवघराभोवती किंवा देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. काही ठिकाणी पूर्वजांच्या धातूचे टाक करून देवपूजेमध्ये ठेवले जातात, हे सर्वस्वी टाळावं. कारण आपण मंडळींनी नेहमीच आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्ती मृत झाल्या आहेत, ज्यांना आपण पितृदेवता म्हणतो, त्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी प्रार्थना करायची असते. त्यांच्या मुक्तीसाठी आपल्या या पितरांच्या आशीर्वादासाठी अगदी मनापासून श्राद्धविधीसुद्धा आपण करायचा असतो, जो आपण दरवर्षी पितृपक्षामध्ये करत असतोच. आणि याच कारणांसाठी पितरांच्या फोटोची किंवा पितरांच्या नावे केलेला टाक हा कधीही देवपूजेत ठेवायचा नसतो, कारण देवतत्व आणि पितृतत्व जे आहे ते वेगळं आहे. आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी कुटुंबातील अगदी कुणीही, म्हणजे अगदी स्त्री पुरुष, सधवा विधवा, लहान मुलं, कुणीही तीळ तर्पण विधी अगदी सहज करता येणारा जो तीळ तर्पण विधी आहे तो करू शकतो. त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. त्यामुळे मंडळी, असे आपल्या पूर्वजांचे फोटो किंवा आपले पूर्वजांचे टाक आपल्या देवघरात असतील तर अवश्य त्यांचं विसर्जन करा. अगदी कोणत्याही दिवशी आपण हे विसर्जन करू शकता. फक्त त्यांना नमस्कार करा आणि आम्ही विसर्जित करत आहोत एवढीच फक्त प्रार्थना करून ते विसर्जन करू शकता. दुसरं म्हणजे फाटलेली जुनी धार्मिक पुस्तकं, ग्रंथ आपल्या देवघरात कृपया ठेवू नयेत, त्यामुळे घरातली नकारात्मकता ऊर्जा वाढायला लागते.
याशिवाय सुकलेली फुलं, फुलांचे हार सुद्धा जास्त काळ देवघरात ठेवू नयेत. बऱ्याचदा मंडळी काय होतं की एखाद्या सणासुदीच्या काळामध्ये, दिवसामध्ये आपण विविध प्रकारची फुलं, हार, पानं वाहून देवाची पूजा करतो. नंतर दुसऱ्या दिवशी ह्या सगळ्या देवाला वाहिलेल्या ज्या वस्तू आहेत त्या काढून टाकायच्या असतात, पण त्या आपण काढून नाही टाकत. तेव्हा मंडळी अवश्य अशा सगळ्या गोष्टी दुसऱ्या दिवशी पहिल्यांदा देवघरातून काढून टाकत जा. यालाच आपण निर्माल्य असंही सुद्धा म्हणतो. असं निर्माल्य टाकण्यासाठी सध्या प्रत्येक शहरात, गावात निर्माल्य कलश स्थापना केलेला असतो. तशी व्यवस्था नसेल तर अगदी एखाद्या शेतात, शेताच्या मातीमध्ये हे निर्माल्य टाकावे. बऱ्याचदा असं निर्माल्य आपल्याकडे पाण्यात टाकलं जातं, नदीत, ओढ्यात. कृपया हे टाळावं, ज्यामुळे जल दूषित होण्याचं आपण टाळू शकतो. तिसरं म्हणजे आपणापैकी अनेक लोक घरातील मंदिरामध्ये विविध प्रकारचे शंख देवघरात ठेवतात. शंख ठेवणं शुभ आहेच. वास्तुशास्त्रानुसार देवघरात एकापेक्षा जास्त शंख मात्र ठेवू नये, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान महाविष्णूंची कृपा मिळवायची असेल तर घरातील मंदिरामध्ये फक्त एक शंख ठेवा, अवश्य ठेवा, पण एकच ठेवा. तोही दक्षिणावरती ठेवणं शंख उत्तम मानलं जातं. त्याचे काय लाभ आहेत याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. अर्थात शंख नाद करणारा, वाजवणारा जो शंख आहे तो मात्र ठेवणार असाल तर देव्हाऱ्यामध्ये ठेवू नका, दुसरे कुठेही ठेवा. जर आपल्या देवघरात दक्षिणावर्ती शंख आधीच ठेवलेला असेल तर हे दोन्ही शंख एकत्र नका ठेवू. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या देवघरात शनिदेवाची मूर्ती कधीही ठेवू नका, कारण शनीची दृष्टी ही ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत अशुभ समजलं जाते, त्याचा अनुभवसुद्धा येतो. शनीची पडे दृष्टी जयावरी चकनाचूर होई तयाचा असं म्हटलं जातं. तसेच घराच्या मंदिरात कुठल्याही देवाचे उग्र रूप किंवा मूर्तीसुद्धा ठेवू नये असं मानलं जातं की त्यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होते आणि भंगलेल्या मूर्तीसुद्धा देवघरात असतील तर तात्काळ त्यांचं विसर्जन करा. पाचवी गोष्ट म्हणजे तुटलेली मूर्ती, भंगलेली मूर्ती किंवा खराब झालेल्या देवतेचं चित्र घरात कधीही, देवघरात तर बिलकुल नका ठेवू आणि घरातही ठेवू नका, पहिल्यांदा त्याचं विसर्जन करा. सहावी गोष्ट, आपल्या देवघरात आपण जर शिवलिंग ठेवणार असाल, अर्थात ठेवावं, तर ते कधीही आपल्या अंगठ्याच्या आकारापेक्षा जास्त मोठं नसावं. शिवलिंगाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ नर्मदेश्वर शिवलिंग, स्फटिक शिवलिंग, धातूचं शिवलिंग. धातूच्या शिवलिंगामध्ये पितळेचं किंवा चांदीचं शिवलिंगसुद्धा पूजेत ठेवलं जातं, ठेवू शकता. आणि पारद शिवलिंग यापैकी कोणतंही शिवलिंग आपण अवश्य ठेवू शकता. सातवी गोष्ट म्हणजे आपल्या देवघराच्या आजूबाजूला रद्दी, वापरात नसलेल्या वस्तूंचा पसारा किंवा कुठल्याही जड वस्तू, सामान बिलकुल ठेवू नका. असं ते असेल तर पहिल्यांदा काढून टाका. त्याचप्रमाणे बऱ्याचदा आपण पाहतो की देवघर जे असतं, मंदिर जे असतं, त्याच्यावर वर पूजेचं साहित्य, पूजेची भांडी, ग्रंथ, पुस्तकं यांचा पसारा केलेला असतो. अशा कुठल्याही गोष्टी देवघराच्या डोक्यावर नका ठेवत जाऊ.
म्हणजे देवघराचा विषय आलाच आहे तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की रोजची देवपूजा कशी करावी. तर मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच देवाची पंचोपचारे पूजा, ज्याला आपण रोजची पूजा म्हणतो, आणि षोडशोपचारे पूजा कशी करावी याचे व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. ते व्हिडिओ अवश्य पहा, त्याच्यामध्ये भरपूर सुंदर माहिती दिलेली आहे. मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयावरती जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, ऑनलाईन पद्धतीने, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा नंबर नेहमीच दिसतो आपल्याला. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने देवदेवतांची विविध स्तोत्र आणि स्तोत्र मंत्र संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी, ज्याची किंमत आहे 331 रुपये. तर परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार या पोथीचं सेवामूल्य आहे 151 रुपये. आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल अगदी मागवू शकता. तर आमच्या कार्यालयाचा जो मगाचा नंबर आहे त्यावर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप करून ही दोन्ही पुस्तकं आपण घरपोच मागवू शकता. म्हणजे आमच्या कार्यालयाचा नंबर पुन्हा सांगतो, 9892156163. तसेच मंडळी, वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित व सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, त्याचप्रमाणे विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सरस्वती यंत्र, गणेश यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, अशा यंत्रांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या कार्यालयाच्या नंबरवरून आणि त्यानंतर अवश्य आपल्या या वस्तूंची ऑर्डर आपण बुक करू शकता. म्हणजे हा व्हिडिओ यासाठी केला की बऱ्याचदा देवघरासंदर्भातले बरेचसे प्रश्न विचारले जातात. अर्थात याआधीसुद्धा आपण देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवू नयेत, कशा प्रकारे देवघर असावं, कोणत्या दिशेमध्ये असावं, देवघरावरती कलश का नसावा, असे बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्यामुळे बरीचशी महत्त्वपूर्ण देवघराच्या संदर्भात, पूजेच्या संदर्भात असलेली माहिती आपल्याला मिळेल आणि हा व्हिडिओ अवश्य तपासून घ्या की आपल्या देवघरामध्ये ह्या नकारात्मक गोष्टी तर नाही आहेत ना. असतील तर अवश्यपणे अगदी त्याच दिवशी, ज्या दिवशी आपल्याला हा व्हिडिओ मिळेल, माहिती मिळेल, त्या दिवशी अगदी छानपैकी विसर्जन करू शकता आणि आपल्या घरातली आणि देवघरातली सकारात्मक ऊर्जा वाढवू शकता. तर मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आणि हो, पुन्हा एकदा आठवण करून देतो, ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दर महिन्याचं मासिक राशी भविष्य प्रत्येक राशींसाठी अगदी मेष ते मीन राशीसाठी स्वतंत्र 12 व्हिडिओ करत असतो. या महिन्यात सुद्धा आता मार्च महिना आहे, मार्च महिन्यातला हा महिना आपल्या राशींसाठी कसा असणार आहे याचे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. अवश्य जाऊन आपल्या चॅनलमध्ये ते व्हिडिओ आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे वार्षिक फलादेश काय राहणार आहे आपल्या राशींसाठी, 1 ते 9 मुलांक असलेल्या व्यक्तींसाठी हे वर्ष 2024 कसं राहणार आहे, असे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच प्रकाशित झालेले आहेत. अवश्य ते जाऊन सुद्धा व्हिडिओ आपण पाहू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.